नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ACC academy गोंदियामध्ये आपलं स्वागत आहे. मी अजय सर. मित्रांनो, आज आपण शेकडेवारीचा पुढचा प्रश्न घेत आहोत. व्यवस्थित लक्षपूर्वक इथं ऐकायचं कशा प्रकारे मी सॉल्व करत आहो. आणि आपण जर चॅनलला पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब करत चला. बघा, प्रश्न काय आहे? 10% मलाईचे 120 लिटर दूध व 8% मलाईचे 200 लिटर दूध एकत्र केल्यास मिश्रणातील दुधात मलईचा शेकडा प्रमाण किती? <clears throat> आला लक्षात? प्रश्न असा आहे की 120 लिटर दूध आहे, 120 लिटर दूध, त्याच्यामध्ये 10% मलाई आहे, म्हणजे याचे 10% काढून घ्या. 10% म्हणजे 0 0 12 1 12, ठीक आहे. म्हणजे इथं 12 <clears throat> KG काय आहे? काय आहे? 10% मलाईचे 120 लिटर दूध, म्हणजे 120 लिटर दुधामध्ये 10% मलाई म्हणजे 12 kg झाला, ठीक आहे. मग काय म्हणताय की 8% मलाईचे 200 लिटर दूध, म्हणजे 200 लिटर दुधामध्ये किती किती आहेत? 8%. आलं लक्षात? तर 0 0 0, ठीक आहे, 8 दुने 16, 8 दुने 16, 8% आहे ना रे, 80 थोड्या, 8 दुने 16 kg, म्हणजे 200 लिटर दुधामध्ये 16 kg मलाई आहे, 120 लिटर दुधामध्ये 12 kg मलाई आहे. आला लक्षात? आता काय म्हणत आहे की हे दोनही एकत्र केल्यास <clears throat> म्हणजे 120 लिटर आणि 200 एकत्र केल्यास आणि यांना पण एकत्र केल्यास मिश्रणातील दुधात शेकडा प्रमाण किती, म्हणजे शेकड्यावर किती आहे. म्हणजे 120 प्लस 200 किती झाले? 320. म्हणजे 320 लिटर दूध आहे, त्याच्यामध्ये मलाईचं प्रमाण बघा, 6 आणि 2 8, म्हणजे 28 kg आहे <coughs> मलाई, ठीक आहे. तर याचा शेकडा प्रमाण आपल्याला काढायचं आहे, गुणिला 100. आलं लक्षात? मग हा 0 हा 0, 16 दुनी 32, 5 दुनी 10, 4 4 16, 4 7 28, 7 5 35, आधी भागीला 4, चला भागीला 4 करून घ्या. 4 7 28, 4 9 36, 4 7 28, नाही 4 8 32 होतात ना, 4 8 32, उरले किती इथं? 5 मधून 2 गेला 3, मग पुन्हा 4 7 28, पुन्हा किती उरले 2, 4 पंचे 20, म्हणजे आपला आन्सर किती आला 8.75%. समजला? ठीक आहे, 8.75% शेकडा प्रमाण इथं आलेला आहे. किती किलोमध्ये? 320 किलो, सॉरी 320 लिटर दुधाच्या मिश्रणामध्ये. समजला? चला, हाही प्रश्न मागच्या प्रश्नासारखा आहे. काय म्हणत आहे? 10% मलाईचे 200 लिटर दूध व 20% मलाईचे 300 लिटर दूध तर एकत्र केल्यास मिश्रणातील दुधातील मलाईचा शेकडा प्रमाण किती? बघा काय आहे, 200 लिटरचे 10% आपल्याला मलाई काढायचं आहे, तर 20 झालं, 20 kg, बरोबर. मग आहे 300 लिटरचे 20% आपल्याला करायचं आहे, तर 30 दुनी 60 kg झालं. मग आता दोनहीला मिक्स करा, 3 अधिक 2 500, 500 पैकी 60 अधिक 20 80 गुणिला 100, हे 2 0 हे 2 0, 5 16 80, म्हणजे आन्सर किती आला 16%. समजला? मित्रांनो, <clears throat> चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करत चला आणि लाईक करत जा. चॅनल फक्त एकदा सबस्क्राईब करायचं असते, बेल आयकॉन प्रेस एकदाच करायचे असते आणि जे दररोजचे लाईव्ह अपडेट किंवा दररोजचे नवीन नवीन व्हिडिओ मी जे अपलोड करत असतो ते ऑटोमॅटिकली तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचणार. मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्हाला पोलीस भरती, तलाठी, MPSC, railway, SSC GD, railway, army, Agniveer जे काही असतील, सरळ सेवा जे काही परीक्षा असतील त्या प्रत्येक परीक्षामध्ये हा व्हिडिओ कामात येणार आहे. आला लक्षात? चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न असा आहे की 1 kg दुधाच्या पावडरची किंमत 40 रुपये आहे. ठीक आहे, <clears throat> कंपनीने त्यावर 12.5% किमतीची पावडर मोफत देण्याचे ठरविले, तर 1 kg दुधाच्या पावडरवर किती ग्राम पावडर मोफत मिळेल? प्रश्न थोडा अवघड असल्यासारखा आहे, पण एक दोनदा वाचला की प्रश्न बरोबर समजते. काय आहे की 1 kg, 1 kilogram म्हणजे किती ग्राम? 1000 ग्राम. आलं लक्षात? 1000 ग्राम आलं, तर त्याची किंमत आहे 40 रुपये. किती आहे? 40 रुपये. मग काय म्हणताय की कंपनीने त्यावर 12.5% म्हणजे या 40 रुपयावर 12.5% म्हणजेच 1/8, 12.5 म्हणजेच काय 1/8, किती झाले? 8 पंचे 40, 5 रुपये किमतीची पावडर, 12.5% किमतीची पावडर त्यांनी मोफत दिले, म्हणजे 5 रुपये मोफत दिले समजून घ्या, बरोबर.
तर 1 kg दुधाच्या पावडरवर किती ग्राम पावडर मिळेल? म्हणजे 1000वर 40 रुपये, तर किती रुपये, किती ग्रामवर 5 रुपये. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. 1000 गुणिला 5 भागीला 4, 5 आठा 40, 8 1 8, उरले किती? 2. 8 1 8, 8 दुनी 16, उरले किती? 4. आठा पंचे 40, म्हणजे 125 ग्राम हा आन्सर आलेला आहे. तुमचा आन्सर आलेला आहे 125 ग्राम. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. काही आपल्याला अडचण भासली तर कमेंटमध्ये टाकत चला, कमेंट शेअर करत चला. आणि तुम्हाला जर अजून काही प्रश्न तुमच्याकडे असतील की जे आपल्याशी सॉल्व्ह होत नसतील, तर माझा नंबर स्क्रीन प्लेवर दिसत आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअपवर तो प्रश्न टाकायचा. मला जशी वेळ मिळाली, माझ्यासोबत जसा तो प्रश्न जमेल, तर त्या प्रश्नाचं उत्तर मी अवश्य देणार. चला मित्रांनो, इथंच आपण विराम घेऊया. पुढे असेच काहीतरी नवीन नवीन प्रश्न आपण घेऊया आणि अभ्यासामध्ये एक स्फूर्ती आणूया. चला मित्रांनो, नमस्कार.